त्या दिवशी मला मित्राचा फोन आला आणि मित्र म्हणाला, तुला भाड्याने रूम हवी होती म्हणून तुला मी आज खोली दाखवतो. खोली फार छान आहे आणि तिथे कशाचे टेन्शन नाही. तिथे एक आजीच राहते, कारण तिचा मुलगा आणि सून हे दुसरीकडे राहतात. त्यामुळे तुला तिथे काही टेन्शन राहणार नाही. तसेच तिथे आल्यानंतर तुला सर्व गोष्टी जवळ पडेल. मी म्हणालो, ठीक आहे, कामावरून निघाल्यानंतर तुला फोन करतो. आणि मग मित्र मला त्या ठिकाणी घेऊन गेला. बघतो तर जवळपास माझ्या वयाची एक मुलगी तिथे होती. ती पाहायला साधारण, तसेच तिचे राहणीमान पण साधारण होते, पण ती फारच छान दिसत होती. मित्राने आवाज दिला आणि ती बाहेर मुलगी आली. मित्र म्हणाला, आजी घरी आहेत का? तर ती फार हळूवारपणे म्हणाले की हो आहे घरी. ती मुलगी आजीला बोलवायला गेली. आता आजी बाहेर आली होती आणि ती खोलीत गेली. त्यानंतर मला ती दिसलीच नाही. त्यानंतर आजीने मग खोली दाखवली आणि मला खोली आवडली. आम्ही जाताना बघितले तर ती घराच्या दारात होती आणि आमची नजर एक झाली. जेव्हा आम्ही तिथून निघालो तर मित्र मला म्हणाला की तुला खोली कशी वाटली? मी म्हणालो, खोली छान आहे आणि मला आवडली. त्यानंतर मित्र सांगू लागला, मी फार दिवस इथे राहिलो आणि इथे कसलेच मला टेन्शन नव्हते आणि तिथे फक्त आजीच राहते. आजीचा स्वभाव पण चांगला आहे. फक्त तिला वेळेवर घरभाडे दिले तर तुला काहीच बोलणार नाही. आणि मी तर आजी सोबत गप्पा पण करत होतो. आजीने काही बनवले तर आजी मला द्यायची. काही वेळ आमचे बोलणे झाले आणि नंतर आम्ही आपापल्या घरी गेलो. माझी जुनी खोली सोडायला काही दिवस बाकी होते. काही दिवसानंतर मी तिथे पोहोचलो तर मला आजी दिसली. आजीला सांगितले की आजपासून मी इथे राहायला आलो आहे. तसेच आपले सामान खोलीत ठेवू लागलो. तेवढ्यातच ती मुलगी मला बाहेरून घरी येताना दिसली. आज अजूनच छान दिसत होती आणि बहुतेक कुठेतरी बाहेर गेली असावी, त्यामुळे कपडे सुद्धा फार चांगले होते आणि तिचे ते साधारण रूप फारच सुंदर दिसत होते. आता मी तिथे राहू लागलो आणि कधी कधी आजीसोबत बोलणे व्हायचे, पण आतापर्यंत तिथल्या मुलीसोबत बोलणे झाले नव्हते. पण एक दिवस जेव्हा आजीने संगीता म्हणून हाक मारली तेव्हा समजले की तिचे नाव संगीता आहे. असेच काही दिवस निघून गेले आणि एक दिवस तिथे दोन तीन स्त्रिया घरी आल्या आणि आजीला म्हणाला की तुमच्या सुनेला पाठवा, कारण दुपारी कार्यक्रम आहे. तेव्हा मला समजले की ती त्या घरची सून आहे. पण तिच्याकडे बघून असे वाटत नव्हतं की ती त्या घरचे सून असावी, कारण तिचे राहणीमान तसेच होते. तिच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हते आणि ते सून असेल असे काही वाटत नव्हते. ती एखाद्या मुलीसारखीच राहत होती. मला तिथे राहून काही दिवस झाले होते, पण या काही दिवसात मला तिथे कोणीच व्यक्ती दिसला नाही. त्यामुळे माझ्या मनात आता अनेक प्रश्न निर्माण होत होते. पण ती कधी काम करत असताना आमची नजर एक होत होती. माझ्या लक्षात आले की तिच्या चेहऱ्यावर नेहमी थोडी नाराजी असते आणि ती जास्त कोणाशी बोलत नाही.
एक दिवस मी कामावरून आलो तर संगीता मला आवाज देऊ लागली आणि म्हणाले की आईने पैसे सांगितले आहे. मी लगेच पैसे काढले आणि तिला दिले, पण तिचा चेहरा फार घाबरल्यासारखा वाटत होता. त्यामुळे विचारले की काय झाले, तर म्हणाली अचानक सासूची तब्येत खराब झाली आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, पण पैशाची आवश्यकता होती आणि आज बँक बंद असल्यामुळे तिथे पण जाऊ शकत नाही, म्हणून सासू म्हणाली की जाऊन तुमच्याकडून पैसे घेऊन ये. मी तिला म्हणालो माझी काही आवश्यकता असेल तर मला सांगा, मी पण येतो. तर ती म्हणाली असू द्या, तुम्ही आत्ताच जॉबवरून आले आहे. मी तिला म्हणालो की काही हरकत नाही, मी पण येतो. मी गाडी काढली आणि तिला घेऊन जाऊ लागलो. जाताना ती माझ्यासोबत जास्त काही बोलली नाही. त्यानंतर तिने हॉस्पिटलचे नाव सांगितले. हॉस्पिटल थोडे लांबच होते. आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर संगीता आपल्या सासूजवळ गेली आणि तिच्याशी बोलू लागली. त्यानंतर ती डॉक्टरकडे गेली. मी आता आजीसोबत बोलत होतो. आजीला विचारले काय झाले, तर आजी म्हणाली सकाळी उठल्यानंतर मला फार चक्कर येत होते आणि बरोबर वाटत नव्हते, म्हणून मी सुनेला म्हणाले की मला हॉस्पिटल घेऊन चल, कारण मला बरोबर वाटत नाही. येथे आले तर डॉक्टरांनी मला ॲडमिट केले. मी आजीला सांगितले की तुम्ही काळजी करू नका, आता मी तुमच्या सोबत आहे. तेवढ्यातच संगीता आली आणि तिच्या हातात एक औषधांची चिठ्ठी होती. ती आपल्या सासूला म्हणाली मी औषध घेऊन येते. तर मी संगीताला बोलली की तुम्ही थांबा, मीच औषध घेऊन येतो. ती माझ्याकडे बघत होती आणि त्यानंतर चिठ्ठी दिली. काही वेळानंतर मी औषध घेऊन आलो. आता आम्ही दोघे पण बसून होतो. तसेच आजीला आता झोप लागली होती, पण मला आता भूक लागली होती, कारण मी नुकताच कामावरून आलो होतो. म्हणून संगीताला म्हणालो की चला आपण काहीतरी खाऊन येऊ, मला भूक लागली आहे. तर संगीता म्हणाली आईजवळ कोणीतरी पाहिजे. मी म्हणालो ते आता आराम करत आहे, म्हणून तुम्हीच चला. आम्ही हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये गेलो. आज पहिल्यांदा माझे संगीता सोबत बोलणे झाले होते. तसेच ती मला शांत स्वभावाची वाटली. मी तिला विचारले की तुम्ही मला दोघेच दिसता, आजीचा मुलगा दिसत नाही. तर संगीता म्हणाली त्यांचे निधन झाले आहे. मला हे ऐकून धक्काच बसला. त्यानंतर संगीता म्हणाली की एकदा ते रात्री कामावरून येत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यात त्यांचे निधन झाले. आधी आम्ही इथे राहत नव्हतो, कारण नवऱ्याचे काम दुसरीकडे होते. पण नवऱ्याच्या निधनानंतर मी आता सासूजवळ राहते, कारण आता सासू एकटीच राहत होती. तसेच सासूचे कोणीच नाही आणि मी आपल्या घरी पण जाऊ शकत नव्हते. मला बाबा नाही आहे, फक्त आई आहे आणि एक मोठी बहीण, आणि बहिणीचे पण लग्न झाले आहे. आई बहिणीकडे राहते, त्यामुळे आता मला इथे राहण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ती या गोष्टी बोलत असताना तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच प्रतिक्रिया दिसत होती आणि मला आज समजले की तिच्या नवऱ्याचे निधन झाले आहे आणि ती विधवा आहे. तिच्याकडे पाहून मला फार वाईट वाटत होते, कारण तिचे वय जास्त नव्हते, तरी सुद्धा तिच्या आयुष्यात या गोष्टी घडल्या होत्या. त्या दिवशी आमचे फार बोलणे झाले. तिने मला अनेक गोष्टी सांगितल्या, पण रात्र होत असल्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये निघून आपल्या खोलीत आलो आणि निघताना संगीताला सांगितले की जर काही गरज पडली तर मला फोन करा.
दुसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आज तर आमचे फार चांगले बोलणे झाले. त्यानंतर आजीला सुट्टी झाली. आता संगीता सोबत माझे बोलणे फार चांगल्या प्रकारे होत होते आणि हळूहळू आम्ही एकमेकांना समजू लागलो. आता ती माझ्याशी फार चांगली बोलायची आणि हळूहळू आम्ही मित्रासारखे होऊ लागलो. ती मला अनेक गोष्टी सांगत होती. अगोदर ती जास्त कोणासोबत बोलत नव्हती, पण मी आल्यामुळे माझ्याशी बोलू लागली आणि तिच्यामधले एक वेगळेच रूप दिसून आले. त्यामुळे मला सुद्धा चांगले वाटू लागले. आता संगीताने घरी काही बनवले तर मला देत होती, पण आता ती मला आवडू लागली होती. तिच्या आयुष्यात फार दुःख होते, तरी ती कुणाला न सांगता आपले आयुष्य जगत होती. कधी कधी मी बोलत असताना ती अगदी माझ्याकडे बघायची आणि तेव्हा तर मला फार छान वाटायचे. हळूहळू आता मी सुद्धा तिच्या सोबत फार बोलत होतो, आमच्या गप्पा होत होत्या आणि कधी संगीताचे बोलणे मला कळत नव्हते, पण असे वाटत होते की तिच्या सुद्धा मनात काहीतरी आहे. माझ्या मनात तिच्याबद्दल अनेक गोष्टी निर्माण झाल्या होत्या आणि आता मी माझ्या मनातल्या गोष्टी तिला सांगायचा विचार केला. ती जरी विधवा असली तरी मला काही हरकत नव्हती, कारण मला ती फार छान वाटत होती. जेव्हा पण तिच्याशी बोलणे झाले तेव्हा मनाला एक वेगळाच आनंद होत होता. म्हणून एक दिवस मी आपल्या मनातल्या गोष्टी सांगितल्या. ती तर माझ्याकडेच बघत होती आणि म्हणाली, तू काय बोलत आहे तुला कळत आहे का? कारण तुला माझ्याबाबतीत सर्व माहीत आहे, तरीसुद्धा तू माझ्याशी असा बोलत आहे. मी तिला म्हणालो, मला तुझ्या बाबतीत सर्व माहिती आहे, तरीसुद्धा तुझ्याशी लग्न करायचा विचार आहे, कारण तू पण एक स्त्री आहे, तुझे पण आयुष्य आहे. जरी तुझ्या नवऱ्याचे निधन झाले आहे तरीसुद्धा तुला पुढे आनंदात आयुष्य जगण्याचा अधिकार आहे आणि माझी अशी इच्छा आहे की आपण सोबत आयुष्य जगावे. मी असे म्हणताच तिचा चेहऱ्यावर फार आनंद दिसत होता आणि म्हणाली, मी कधीच विचार केला नव्हता मला तुझ्यासारखा मुलगा मिळेल आणि माझे पुढचे आयुष्य आनंदात जाईल, कारण या गोष्टी आता मी मनातच आणत नव्हते, पण आज तू जे काही बोलला त्यामुळे मला फार छान वाटत आहे आणि आता तर आम्ही फार आनंदात राहतो, तसेच फार लवकर आमचे लग्न होणार आहे. मित्रांनो, मी संगीतामधला चांगलेपणा बघितला आणि त्यामुळेच तिच्यासोबत आयुष्यभर राहण्याचा विचार केला, कारण तिचे मन फार चांगले होते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.